नमस्कार, आशाई मसालेच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे टिफिनसाठी झटपट होणारी रेसिपी, ती म्हणजे मशरूमची भाजी. इथे पॅनमध्ये मी 2 पली तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये घालणार आहे तमालपत्र, बारीक चिरलेले 2 मीडियम आकाराचे कांदे इथे मी घेतलेले आहेत. कांदा थोडा मऊ झाला की यामध्ये घालायची आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत थोडी. अर्धा चम्मच आशाई लाल तिखट, तुम्ही तुमच्या घरगुती मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. भाजीला रंग येण्यासाठी यामध्ये घालणार आहे आशाई काश्मीरी लाल मिरची पावडर. या मिरची पावडरने आपल्या भाजीला रंग खूप छान येतो आणि भाजीला तरी पण खूप छान येते. त्यानंतर घालणार आहे आशाई गरम मसाला. हे सर्व 1 ते 2 मिनिटं आपण ते तेलामध्ये शिजवून घेणार आहोत. हे मसाले आपण थोडे बाजूला करून घेणार आहोत आणि त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चम्मच बेसन. बेसन आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. 1 मिनिटं भाजला तरीसुद्धा चालेल. आणि आता हे सर्व आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये घालत आहे बारीक चिरलेला एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीरसुद्धा शिजायला घालणार आहे. आता यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेला 200 ग्रॅम मशरूम. मशरूमचे मी इथे मीडियम आकाराचे कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि झाकण ठेवून आपण त्याला बारीक गॅसवर एक 10 ते 12 मिनिटं त्याला शिजवून घेणार आहोत. भाजी शिजत असताना मी यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही, कारण मशरूममधील पाणीसुद्धा रिलीज होतं म्हणून. तुम्ही बघू शकता आता 5 मिनिटं झालेली आहेत, मशरूममधले पाणी रिलीज झालेलं आहे, म्हणून आपण तिला बारीक गॅसवर अजून शिजवून घेणार आहोत. भाजी आपली पूर्णपणे शिजलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता भाजी आता आपली शिजलेली आहे. ही अधूनमधून मी हलवत होती. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर आणि आपली 15 ते 20 मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे. आपली झटपट होणारी मशरूमची भाजी तयार झालेली आहे. अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आशाई मसालेच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की ट्राय करून सांगा. Thank you.